मोर्चा काढलाय, सरकारनं मदत दिली.
सरकारने जी मदत दिली अगदी तुटपुंजी मदत आहे. पण शेतकऱ्याला जर का पुन्हा उभं करायचं असेल तर कमीत कमी पन्नास हजार रुपये हेक्टर आणि त्याचं खरडून गेलेलं ते फळबागाचं ते वेगळं करून त्याची संपूर्ण कर्जमुक्ती केली पाहिजे. कारण शेतकरी आता कर्ज भरण्याच्या किमान दोन वर्ष तरी पात्रतेत येत नाही, म्हणून त्याची संपूर्ण कर्जमुक्ती केली पाहिजे. आणि ही कर्जमुक्ती करणं सरकारला मोठी अवघड गोष्ट नाही. जर आपल्या उद्योगपतीचे बारा लाख कोटी जर आपलं केंद्र सरकार माफ करू शकतं की जे उद्योगपती जगातल्या दुसऱ्या क्रमांकाचे श्रीमंत आहेत, मग श्रीमंताचं कर्ज जर का मुक्त माफ करू शकतं हे सरकार, केंद्र सरकार, तर मग शेतकऱ्याचं कर्ज का माफ होऊ शकत नाही? आणि मी तर म्हणतोय एकतीस हजार कोटी हे जर पाहिलं तर एकच टेंडर बत्तीस हजार कोटीचं पंच्याऐंशी हजार कोटीला केलं आणि त्याचा जो घोळ झाला, अरे एक्कावन्न बावन्न हजार कोटी जर एका एका टेंडरमध्ये वाढविता, तीन हजार कोटी जर तुम्ही एका टेंडरमध्ये वाढिता, ते कोर्टाने, सुप्रीम कोर्टाने तुम्हाला ते टेंडर रद्द करायला लावलं, म्हणजे एवढी लुटालूट चालविली. एक रोडची जर का लूट थांबविली, इमानदारीने काम केलं तर एक लाख कोटी रुपये तुम्ही शेतकऱ्याला देऊ शकता.
सरकारनं मदत जाहीर केलेली आहे, तरी सुद्धा तुम्ही मोर्चा काढताय.
जी मदत सरकारने जाहीर केलेली आहे ते अगदी तुटपुंजी आहे. शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसण्याची मदत केलेली आहे. ही एक घोषणा नावापुरती केलेली आहे. मागचे जे अजून जे पावसामुळे वादळामुळे जे नुकसान झालेलं आहे मागच्या सहा महिन्याआधी, ते पण अजून सरकारने दिलेलं नाही. त्याच्यानंतरची ही आता मदत जाहीर केली, ही पण अजून पूर्णपणे होईल का नाही याच्यामध्ये आम्हाला शंका आहे. आणि आमची जी एक मागणी आहे, ती आमची मागणी अशी आहे की हेक्टरी पन्नास हजार रुपये आणि शेतकऱ्यांना पूर्णपणे कर्जमुक्त कर्जमुक्त ही आमची त्यांना विनंती.
ठीक आहे. भैयासाहेब, मला सांगा की अं, काय तुमच्या मागण्या आहेत आणि काय अं, निवेदन तुम्ही करा?
आम्ही मराठवाडाभर आज जो आमचा हंबरडा मोर्चा होता त्या अनुषंगाने आज परतूर ए टी एम कार्यालयावर निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनात आमच्या अशा मागण्या आहेत, ओला दुष्काळ जाहीर करावा, सरसकट मदत द्यावी. अजून तिसरा विषय, आम्हाला कर्ज कर्जमुक्ती करावी. दिवाळीच्या अगोदर शासनाने कर्जमुक्ती करावी, नाहीतर या यापेक्षाही प्रचंड प्रमा प्रमाणात पूर्ण महाराष्ट्रभर उद्धव साहेब तर बाहेर निघलेलेच आहेत. उद्धव साहेब यांचे दौरे पूर्ण मराठवाडा आता म- उद्याचा अकरा तारखेला म- मराठवाड्याचा आहे. यानंतरही आम्ही आंदोलन तीव्र करू व शासनाला कर्जमुक्ती देण्यास भाग पाडू.
ठीक आहे.